आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीने 2 दिवसात तोडगा काढू, भोसले महाराज यांचं स्पष्टीकरण. तर हिंदुत्ववादी संघटना व ग्रामस्थांच्या वतीनं श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिरामध्ये महाआरतीचं आयोजन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्री संत शेख मोहम्मद महाराज कोणत्या कुळात जन्माला आले हे महत्वाचे नसून त्यांनी केलेले कार्य, दिलेला समतेचा संदेश हा महत्वाचा आहे, असं वक्तव्य संत शेख मोहम्मद महाराज जीर्णोद्धार प्रसंगी सुरू असलेल्या धरणं आंदोलना भेटी दरम्यान काल शिवसेना शिंदे गट यांचे प्रदेशाध्यक्ष, धर्मवीर आध्यात्मिक सेना व वारकरी संप्रदाय युवा मंच अध्यक्ष हरिभक्तपरायण अक्षय महाराज भोसले यांनी म्हटलं आहे. यावेळी पुढे बोलताना म्हणाले की शेख मोहम्मद महाराज यांचा दर्गा नसून मंदिरच आहे. यामुळे अक्षय तृतीयेला आंदोलन थांबवा व इथे सुरू असलेलं भजन कीर्तन हे मंदिरात करा, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून याविषयी 2 दिवसात मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहे. सुरू असलेल्या आंदोलनात शेवटी कीर्तन मीच करणार असून गावकऱ्यांच्या मनासारखा निर्णय होईल, असा विश्वास त्यांनी यावेळेस सर्वांना दिला. श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धार प्रकरणी अडथळा ठरत असलेले शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्ट तातडीने बरखास्त करून वक्फ बोर्डाकडे झालेली नोंदणी रद्द करावी, या मागणीसाठी काल हिंदुत्ववादी संघटना एकत्र येत मंदिर परिसरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 7 दिवसात मंदिर परिसरात राहत असणारे यांनी बाहेर पडावे, अन्यथा कायदा हातात घेण्यास आम्हास भाग पडू नये, असा इशारा बजरंग दलाचे तालुका अध्यक्ष कालिदास कोथिंबीरे यांनी प्रशासनाला दिला. यावेळी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं काल सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास संत शेख महंमद महाराज मंदिरात महाआरती करण्यात आली होती. यावेळी शिवशंकर स्वामी, रवी पडोळकर, पांडुराजे भोसले, शिवाजी साळुंके, त्याचबरोबर मीराताई शिंदे, निखिल भागवत, प्रतीक पाचपुते यांच्यासह अनेक जण व नागरिक उपस्थित होते. Daksh Times 24 लाईव्हशी बोलताना हरिभक्तपरायण अक्षय महाराज भोसले म्हणाले,
खरं तर सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज म्हणजे वारकरी संप्रदायातले अत्यंत महत्त्वाचे आणि अतुलनीय कार्य असणारे संत शिरोमणी आहेत. महाराजांच्या दर्शनाने मन अत्यंत पवित्र आणि मला समाधान वाटलं याचं की महाराजांचं दर्शन घेताना मला पण एका मनात खंत देखील आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात 17 ऑगस्ट आंदोलन सुरू आहे. खरं तर या आंदोलनाची दखल घेत आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं मी या ठिकाणी आलेलो आहे. मुळात आपण सगळ्यांना त्याची पूर्वकल्पना असेल की आता जो काही सध्या वाद सुरू आहे त्या वादाची सुरुवात काहीतरी चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांनी केलेली आहे. कारण की मुळातच जे तुमचं मूळ स्वभाव आहे, मूळ स्थान आहे, अर्थात सद्गुरू संत श्री शेख मोहम्मद महाराज हे कायम आपण असं म्हणतो शेख मोहम्मद अविन्न त्यांचे हृदय गोविंद, त्यांच्या अंतःकरणात हृदयात गोविंदाचा वास आहे, ते रामकृष्णांचं भजन करायचे, आजीवन त्यांनी पंढरपूरची वारी केली आहे. अशा संतांना मात्र कुठेतरी त्यांचं इस्लामीकरण करण्याचा प्रयत्न केला जातो. मूळ आपण जर पाहिलं असेल, मागच्या मी आता काही दस्तावेज देखील पाहिले, माझ्याकडे सुद्धा डॉक्युमेंट ते आहेत. आणि ते पाहिलं की मूळ तिथे असं होतं की संत शेख मोहम्मद बुवा देवस्थान असं होतं. मात्र अलीकडच्या काळामध्ये त्या शेख मोहम्मद बुवा देवस्थानचं अर्थात धार्मिक मंदिराचं रूपांतरण दर्गात करण्यात आलं. आता मी जाऊन पाहिलं तर बऱ्यापैकी जसं काही मशिदीमध्ये ज्या काही व्यवस्था असतात अशी व्यवस्था अलीकडच्या काळात म्हणजे अगदी 1-2 वर्षात करण्यात आली आहे. महाराजांच्या नावापुढे कुठे काही हजरत लावणं, अमकं लावणं, अशा बऱ्याच गोष्टींचा उपद्व्याप इथल्या स्थानिक मंडळींनी काही केलेला आहे. आणि मुळात ते काही त्यांचे वंशज नाहीत. आज तिथे रियाजभाई आहेत, अयाजभाई आहेत, सगळे त्यांची मूळ वंश परंपरा समाधानी मंडळी आहेत. पण कुठेतरी दोन धर्मामध्ये जातीय द्वेष निर्माण करून काहीतरी कोण आपली राजकीय पोळी अथवा अन्य काही पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहे का? दुर्दैवानं जी संतांची भूमी आहे, साक्षात महाराजांनी त्यांना जी मारुती महाराजांनी त्यांना जी जमीन दान केलेली आहे किंवा असे काही जे पुरावे आहेत, अशी मंदिराची जमीन, गावातली काही जमीन त्यांनी मला वाटतं वक्फ बोर्डाकडे दिली आहे. मला वाटतं की कुठेतरी काही चुकीच्या प्रवृत्तीने याच्यामध्ये हस्तक्षेप केला आहे. इतकंच सांगेन की आम्ही अब्दुल सडकं साईडला काढलं, अतिक्रमण काढलं, औरंग्याची कबर काही दिवसात निघून जाईल आणि मग त्याच्यापुढे हे चिरीमिरी तर काय राहिलं? जे मूळ आहे ते कधी झाकलं जाऊ शकत नाही आणि जे सत्य आहे ते कोणी लपवू शकत नाही. कोणी किती काही त्याच्यावरती अतिक्रमण केली, दावा केला, प्रतिदावे केले तरी सुद्धा सत्य झाकलं जाणार नाही. त्यामुळे सत्याच्या बाजूनेच निश्चित निकाल लागेल. आणि मी ग्रामस्थांनी विनंती केली आहे त्यांचं आंदोलन तात्काळ मी तर आजच संपवणार होतो, पण एक गोष्ट मला जाणवली की ह्यांचं आंदोलन काय स्वरूपाचं आहे? ते रोज कीर्तन करतात, कीर्तनाला रोज 5,000 लोक आहेत, काही भजन करतात, प्रवचन करतात. किमान या निमित्तानं गावातल्या लोकांचं अधिक प्रबोधन होत आहे आणि एका प्रकारे वारकरी मंडळींना त्यांचा चरित्राचा किंवा आनंद घेता येतो. त्यामुळे फक्त त्यांना म्हटलं की बाबा तुम्ही सुरू ठेवा आपली बैठक होईपर्यंत, अन्यथा यांचं आंदोलन आजच संपलं असं मी जाहीर करणार होतो. पण ठीक आहे, आणि मी या सगळ्यांना शब्द दिलाय आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून तात्काळ मंत्रालयामध्ये याच्यावरती एक विशेष बैठक लागेल आणि त्या अनुषंगानं सगळ्या गोष्टींची पडताळणी करून निश्चित योग्य तो अर्थात जे मूळ मंदिरच आहे त्याला तुम्ही दर्गा करण्याचा प्रयत्न करताय, अन्य काही म्हणजे एकंदर ते आपण असं म्हणतो की तुकोबारायांच्या सानिध्यातले संत आहेत, चंद्रभट बोधले महाराजांच्या सानिध्यातले ते संत आहेत आणि मग त्यांचं कुठेतरी इस्लामीकरण करण्याचा प्रयत्न हा अत्यंत वाईट आहे. आता आम्ही प्रचंड संयमाने घेतोय. खरं तर ज्यांनी हे सगळे उद्योग केले ती मंडळी घराला टाळे ठोकून पळून गेलेत. का बरं? तर त्यांनाच भीती आहे. एकीकडे संपूर्ण आमचा वारकरी समाज, मी हिंदू समाज म्हणत नाही बरं का, तो वारकरी समाज म्हणतोय, कारण की शेख मोहम्मद महाराज जरी मुस्लिम समाजाचे असतील, त्यांनी जन्म घेतला असेल, पण त्यांनी आपल्या आयुष्यभर संतांची उपासना केली आहे, भगवंताचं नामस्मरण केलंय आणि त्यांचं कुठेतरी चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न इथली काही नासकी डोक्याची मंडळी करतायत, ते कधीही आम्ही खपवून घेणार नाही. ते आमच्या ज्यावेळी तावडीत सापडतील निश्चित त्यांचा योग्य तो पाहुणचार आम्ही करू. पण आता मात्र मी आपल्याला इतकी ग्वाही देतो की तात्काळ एक 7 दिवसांच्या आत आदरणीय शिंदे साहेबांच्या वतीनं आपण एक बैठक घेऊ. त्याच्या बैठकीमध्ये सगळे मुद्दे मार्गी लागतील. मगाशी काही फेरफार सुद्धा बघितले, म्हणजे अलीकडच्या काळामध्ये ते फेरफार केले गेले, ह्याच्या मागे नेमका करता धरता कोण आहे ते पाहून त्यांच्या कठोरात कठोर कारवाई केली जाईल. आणि पुनश्च एकदा समस्त ग्रामस्थांना, श्रीगोंदेकरांना त्यांचा जो काही मूळ देवस्थान आहे ते कशा प्रकारे परत त्यांना देता येईल त्याकरता मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिरात पार पडलेल्या महाआरतीनंतर मीराताई शिंदे, निखिल भागवत व बजरंग दलाचे कालिदास कोथिंबरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
माहिती मिळाली की त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला एक पत्र दिलंय की हा जे वक्फ त्यांनी नोंदणी केली ती रद्द करावी. परमेश्वरांनी म्हणा किंवा महाराजांनी म्हणा त्यांना थोडीशी होईना सद्बुद्धी दिली. आता त्याला ते कशी प्रोसेस आहे, किती वेळ लागेल ते सांगू शकत नाही, पण एक आमच्या आंदोलनाचं यश म्हणावं लागेल की त्यांनी आज ती गोष्ट केली. आणि इथून पुढं जे संत शेख मोहम्मद महाराज आपले वारकरी संप्रदायाचे भागवत संप्रदाय, त्यांचा सगळा ग्रंथ संप्रदाय हा त्यातून स्पष्ट होतं की ते काय करायचे. त्यामुळे इथून पुढे त्यांनी जे झालं आहे धार्मिक विधी असेल काय असेल ते सगळं हिंदू धर्म पद्धतीनेच होणार आणि जे कव्वाले वगैरे ते चालू केलेत ना त्यांनी बाहेर, तिथून पुढे होणार नाही, त्याला आम्ही पूर्णपणे विरोध करणार आहोत.
हे जे आंदोलन झालंय, बजरंग दल असेल, हिंदू संघटनांचे सर्व संघटना असेल, शिवप्रतिष्ठान असेल, या सगळ्यांच्या आंदोलनानंतर आज संध्याकाळी जर अमीन शेखनी काही कलेक्टरांना निवेदन दिलेलं असेल तर ते हे सगळे हिंदू एकवटलेले आहेत. ह्या हिंदू एकवटलेले असल्यामुळे ते घाबरलेलं आहे आणि त्यांनी आता काहीतरी थातूर मातूर केलेलं आहे. परंतु ह्या थातूर मातूरला ह्या हिंदू संघटना किंवा हिंदुत्ववादी लोक याच्या त्या निवेदनावरती विश्वास ठेवणार नाही. जोपर्यंत हे यशस्वीपणे वक्फ बोर्डाचं नाव सातबाऱ्यावरून उठत नाही तोपर्यंत हे सगळे हिंदुत्ववादी लोक, सगळे श्रीगोंदा शहर हे सतत आंदोलन करत राहणार आणि यापुढे हे आंदोलनाची तीव्रता आणखीन वाढणार आहे. आमची भूमिका नेहमीच या ठिकाणी पॉझिटिव्हच आहे. ते चांगल्या पद्धतीने त्यांनी जे सुरुवातीपासून जी आजपर्यंत भूमिका मांडली ती अतिशय रास्त भूमिका मांडलेली आहे. तेही या विषयावरती अभ्यास करतायत आणि त्यांनाही माहिती आहे की श्रीगोंदा तालुक्याचं आणि श्रीगोंदावासियांचं एकच मत आहे की इथं मंदिर व्हावं. आणि आता जे वक्फ बोर्ड लावलेलं आहे सातबाऱ्यावरती, ते वक्फ बोर्ड ते कसं त्यांनी काय करायचं, शासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आता ही जबाबदारी केंद्र सरकारची पण आहे आणि श्रीगोंद्या तालुक्याला जे यांनी वेठीस धरलं एका व्यक्तीने, त्या व्यक्तीला या सरकारने त्याची जागा दाखवली पाहिजे आणि त्यासाठी संपूर्ण हिंदुत्ववादी संघटना एकवटलेल्या आहेत आणि सगळे श्रीगोंदेकर सुद्धा एकवटलेले आहेत.
आज संपूर्ण श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं तालुक्यामध्ये असलेल्या संपूर्ण हिंदुत्ववादी संघटना, ज्याच्यामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दल असेल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल, त्याचबरोबर सकल हिंदू समाज असेल, या हिंदू समाजातील सर्व युवा मित्रांच्या आणि तरुणांच्या आमच्या धर्मबंधूंच्या वतीनं आजची महाआरतीचं नियोजन करण्यात आलेलं होतं. सद्गुरू संत श्री शेख मोहम्मद महाराज यांच्या या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा, त्याचबरोबर आता नव्याने समोर आलेली माहिती ज्याच्यामध्ये या मंदिराचं रजिस्ट्रेशन वक्फ बोर्डाकडे करण्यात आलं, तर याच्या निषेधार्थ आम्ही या मंदिरामध्ये संत श्री शेख मोहम्मद महाराज यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि सर्व तरुणांना या लढ्यासाठी ताकद मिळावी याच्यासाठी आपण आज या ठिकाणी मंदिरामध्ये उपस्थित होतो. सगळ्यांनी हिंदूंनी उपस्थित राहून या हिंदू समाजाची जी वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये विभागली गेलेली ताकद आहे ही आज मंदिरामध्ये एकत्रित येऊन एकवटलेली आहे हे समाजाला दाखवून दिलं. आणि आमच्या तालुका प्रतिनिधींनी या मंदिरामध्ये असलेल्या तथाकथित वंशजांना किंवा या ज्या दर्गा ट्रस्टचे जे कोणी सदस्य आहेत त्यांना अल्टिमेशन दिलेलं आहे, त्याचबरोबर प्रशासनाला देखील अल्टिमेशन दिलेलं आहे. उरलेल्या या 7 दिवसामध्ये आपण पुढच्या गोष्टीचा पाठपुरावा करून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं पुढचं जे काय असेल ते कारवाई करू किंवा आम्ही आमच्या पद्धतीनं पुढचं आंदोलन उभा करू.
हिंदू समाज 4-5 दिवस झालं शांत पद्धतीने वारकरी संप्रदायाच्या मार्गाने आंदोलन करतोय. का तर त्यांची भावना आहेत. शेख मोहम्मद महाराजांनी त्यांचं उभं आयुष्य भागवत धर्माचा भगवा झेंडा त्याच्या नेतृत्वासाठी अख्खं जीवन घातलेलं आहे. त्यांनी भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार केलाय, पण त्यांचे तथाकथित वंशज त्यांचं इस्लामीकरण करण्याचं काम करतायत. ते थांबवण्यासाठी आज शहरातील हिंदू समाज तिथं आंदोलनाला बसलाय. पण त्या तथाकथित हिंदूला, तथाकथित वंशजाला जो जिहादी प्रवृत्तीचा आहे त्याला त्याचं काहीच घेणं देणं पडत नाही. 2008 सालापासून त्यांनी हिंदू समाजाला झोपेत ठेवलेलं आहे. या ठिकाणचं शहरातलं 10 एकर क्षेत्र म्हणजे तिथं किमान 2-2.5 हजार हिंदू राहतात, असं क्षेत्र त्यांनी त्या वक्फच्या तोंडात घातलेलं आहे. अशा जिहादी प्रवृत्तीच्या त्या वंशजाचा आम्ही जाहीर निषेध करतो. वक्फला दिलेली जागा, वक्फ म्हणजे काय? अल्लाला दिलेलं दान. त्याचा अर्थ असा होतो, एकदा दिलेलं दान ते परत माघारी घेता येत नाही. त्यांनी जरी काही दिखावबाना केला तरी एवढं सहजासहजी ती प्रॉपर्टी पुन्हा मंदिराची किंवा हिंदूंची होऊ शकत नाही. त्यांनी किती दिखावा करावा. आता भाजप सरकार सत्तेत आहे, ते वक्फसाठी कायदा आणू पाहते देत तरी सर्वोच्च न्यायालयाने त्याला स्थगिती दिलेली. पण माझा एक प्रश्न आहे, ते वक्फ किंवा भाजप लांब राहिलं, तुम्ही सांगताना सांगता मी मोहम्मद महाराजांचा वंशज आहे, तर तुम्ही हिंमत कसं काय केली? हिंदू समाजाला झोपेत ठेवण्याचं काम तुम्ही केलं. जोपर्यंत तुम्ही समाजाची नाक घासून माफी मागत नाही तोपर्यंत हिंदू समाज तुम्हाला श्रीगोंद्यात फिरकू देणार नाही.
एवढंच सांगतो. तुम्ही फक्त समाजाचे नाही, समाजाच्या भावनेशी खेळलेला आहात. आम्ही हिंदुत्ववादी संघटनेचे धारकरी वारकरी शांत आहोत. तुम्ही त्यांचा अंत पाहू नका. आपला तालुका शांत पद्धतीने नांदतोय, त्याला त्याच पद्धतीने गुन्हा गोविंदाने नांदू द्या. राष्ट्रीय प्रतीक करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतोय आणि तुम्ही वंशज त्याच्यात खोडा घालण्याचं काम करताय. ते तुम्ही तात्काळ थांबवा, नाहीतर होणाऱ्या परिणामाला तुम्ही सामोरं जावा.
यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं केलेल्या मागण्यांचा सरकारने गांभीर्याने विचार करावा, तात्काळ कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली व तसे निवेदन श्रीगोंदा पोलीस निरीक्षक किरण शिंदे, नायब तहसीलदार मिलिंद जाधव यांना देण्यात आले. महाआरती दरम्यान शहरासह तालुक्यातील समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या वतीनं मोठा पोलीस बंदोबस्त यावेळेस तैनात करण्यात आला होता. यावेळेस काहींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. आजच्या खास घडामोडीसह येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.